नमस्कार मंडळी, मी अमोल दुर्गाडे. आज आपण जाणार आहोत कमळगडाला भेट देण्यासाठी. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मंडळी, वाईपासून पुढे आल्यानंतर धोम धरणाच्या डाव्या बाजूने तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला परतवडी या गावाची कमान लागते. त्या कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर मंदिरापाशी तुम्ही गाडी लावू शकता आणि उजव्या बाजूने तुम्हाला गडावरती जाण्यासाठी वाट आहे, त्या वाटेने तुम्ही डायरेक्ट गडावरती जाऊ शकता.
अरे अमोल भाऊ, कुठनं जायचं? सगळे रस्ते सारखेच आहे तिकडे.
ठीक आहे, ते बसलेत ना म्हशीवाले, त्यांना विचारू.
चला जाऊया त्यांच्याकडे, त्यांना विचारूया.
तर मंडळी, आत्ता आम्ही चाललो आहोत कमळगडावरती. तर रस्ता खूपच कठीण आहे. बघू शकता महेश भाऊ, महेश भाऊ तर खूप थकलेला आहे आणि आम्हाला पण रोड सापडत नाही आहे. पण आता एक मगाशी आम्ही आवाज दिला होता एका जे इथं रानामध्ये चारा येतात, म्हैस गुरे वगैरे, तर त्यांनाच विचारून आता आम्ही जाणार आहोत पुढे. तर खूप डेंजर वाट आहे, म्हणजे आम्ही पूर्ण चुकलेलोच आहोत. कुठून चाललो आहे आम्हाला पण माहीत नाही, पण आम्ही वरती जाणार हे माहिती आहे आम्हाला. कुठून जायचं म्हणलं वरती?
सरळ वर.
तिकडे वरती का?
हा, वर.
किती वेळ लागेल अंदाज? हाच रोड आहे का पूर्ण?
हाच रोड आहे.
ओके,
हा, अर्धा थोडं अर्धा पाऊण तास तुम्हाला वरती जायला.
अर्धा पाऊन,
लवकर चढू शकता तर अर्धा तास लागणार तुम्हाला.
अर्धा तास.
जसं तुमच्या चालण्यावर आहे.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. आम्हाला पण माहीत नव्हतं, आम्ही तिकडून चाललो होतो ॲक्च्युली.
गाव कुठलं? होय, गाव कुठलं?
आमचं गाव पुणे.
पुण्यावरून आलं का?
हां हां हां, चालेल.
अच्छा अच्छा.
तुम्ही इथलेच का?
इथलंच आहे मी.
छान परिसर आहे तुमचा.
हा परिसर एक नंबर आहे.
हां <laughs>
कमळगडाच्या पायथ्याशी आमचं गाव आहे परतवडी.
हां ना, परतवडी ना,
परतवडी.
परतवडी, परतवडी गावाचं नाव परतवडी.
बरोबर. हाच एकच रोड आहे का अजून एक आहे कमळगडावरती जाण्यासाठी?
तिकडून पण आहे एक रोड आहे, पण तिकडून आता वाट बरोबर नाही ना, मळलेली वाट नाही.
हां, हो का?
इकडून मळलेली चांगली वाट आहे वर.
हां बरोबर.
इथूनच सगळे लोक जातात.
इथनं सगळे जातात लोक.
ओके, ठीक आहे ठीक आहे, चला धन्यवाद.
हो.
चला धन्यवाद.
हो, धन्यवाद.
तर आता आम्ही विचारलं ह्यांना, पाठीमागे दिसत असतील तुम्हाला की वाट ॲक्च्युली आम्ही दुसऱ्या वाटेने चाललो होतो. ते म्हणाले तिकडून पण एक वाट आहे जंगलातून, पण ते मळालेली वाट नाही आहे, म्हणजे त्या वाटेने शक्यतो कोण जात नाही, त्यामुळे झाडं झुडपाणी पूर्ण पॅक झालेली असते वाट. आणि हे आत्ता आम्ही चाललो आहे ना, तर हे पूर्ण मळालेली वाट आहे, तुम्हाला दिसू शकते. आणि बऱ्यापैकी ह्याच वाटेने जातात. आम्हाला वाटलं होतं की नाही का ह्या गडावरती जास्त कोण येत नसेल आणि त्यामुळे वाट पण पूर्ण अशी नाही आहे बाकीच्या गडांगत, आणि गर्दी तर अजिबात नाही आहे. आम्ही अक्षरशः आम्हाला असं वाटत होतं कोणतरी भेटलं पाहिजे की नाही का वरती जाण्यासाठी, तर कोणच नाही ॲक्च्युली. आम्ही इथं जे गुरं वगैरे चारा येतात त्यांनाच विचारून आम्ही चाललेलो आहे सध्या तरी.
तर हे दृश्य तुम्ही पाहू शकता की हे दिसतंय बॅकवॉटर आहे ना, ते धोम धरणाचं आहे. आणि ह्या धोम धरणाच्या बरोबर ह्या बाजूला कमळगड आहे. आणि हे तुम्हाला समोर जे दिसतंय पूर्ण हे वाईपासून आतमध्ये आल्यानंतर हे पाचगणीचं पठार आहे. म्हणजे नीट पाहिलं तरी पाचगणीचे जे रिसॉर्ट वगैरे आहेत, हॉटेल वगैरे, ते इथून स्पष्ट दिसतात. आणि त्याच्यानंतर ह्या दोन धरणाच्या पलीकडे अजून एक धरण आहे, त्यातून जे बॅक पाणी येतं ते हे धोम धरणामध्ये येतं. तर धोम धरणाचा इथं एंड झालेला आहे. तर दोन रस्ते असतात वाईमधून यायला. ह्या धोम धरणाच्या त्या बाजूने एक तुम्ही येऊ शकता की ज्या रूटने आम्ही आलो आहोत ते धोम धरण संपल्यानंतर परत एक रिटर्न येतं रोड आहे आणि इथे एक कमान लागते छोटीशी, त्या कमानीपासून तुम्ही वरती येऊ शकता ह्या गावातून. वाट बघू शकता, खूपच जंगलातून आहे, घनदाट जंगल आहेत, कधी कधी काट्याचे झाड आहेत. हे काट्याचे झाड आहे बरं का महेश, लागल काटे, त्यामुळे वर चढताना पण खूप काळजी घ्यावं लागते. कुठं काट्याचं झाड असतं, कुठं त्याला छोटीशी कूस असते, ते अंगाला लागू शकते, त्यानंतर पूर्ण तुमच्या बॉडीला खाज येऊ शकते. त्यामुळं जंगल ट्रॅक करताना बऱ्यापैकी फुल स्लीव्ज घालूनच फिरावं. हां, हाफ शूज घातल्यानंतर तुमच्या हाताला हे वनस्पती आहेत जंगलाच्या, त्यामुळं खाज सुटू शकते, काही ना ॲलर्जी असते, तर ते काळजी घ्यावं ट्रेक करताना. इथं जुन्या पायऱ्या होत्या ॲक्च्युली, पण ह्या पायऱ्या पाणी जाऊन आणि गडावरील गाळवा होती येऊन येऊन पायऱ्या मोडून गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे एक दोन कपारीमधली वाट राहिलेली आहे. बघू शकता खूप जंगल पार करून यावं लागतं आहे वरती. आणि ते आता आम्ही आलेलो आहोत. आता थोडासा टप्पा राहिलेला आहे, एक टक्का, ते बघू शकता. आता आम्ही आलो ह्या वाटेने. ॲक्च्युली वाट आहे का नाही हे पोचला महेश भाऊ वरती. अरे वा, मग महेश भाऊ वरती पोचलेला आहे. आणि या बारक्या डोंगराच्या वाटातून वरती आलो आहोत आम्ही. वाट पण खूप अवघड आहे. हे फुल बघू शकता तुम्ही, खूप छान, म्हणजे असा कलर अप्रतिम कलर आहे की जेणेकरून आपण जे आपले रंगपेटी वगैरे बघतो तर त्याच्यामध्ये पण पाहायला मिळणार नाही, एवढा खूप छान कलर आहे या झाडाला. आणि झाड पण पूर्ण टवटवीत आहे की जसं त्याला खत वगैरे टाकलं आहे, पण विदाऊट खताचं सुंदर झाड.
केबल पकडून जाय, त्यात आपलं घर भेटेल.
ओके, म्हणजे कोणाचे तुमचं घर आहे का?
हा, आमचं घर आहे. आमच्या घरापासूनच वरती जायला तुम्हाला रस्ता भेटेल.
ओके, मग तुम्ही इकडं वरतीच राहिला असता का?
हा, वरतीच आहे.
अरे कधीपासून वरती म्हणजे?
आता आमची चौथी पिढी.
अरे वा, खूप छान.
हो.
बाबांची पाहू शकता चौथी पिढी या कमळगडावरती राहतात. खूप छान. आणि खूप इकडे या साईडला बघू शकता त्यांची गाई म्हशी चारतात. खूप भारी वाटलं बघून. आणि त्यांना भेटून आम्ही रस्ता चुकलो होतो थोडंसं वरती आल्यानंतर, पण त्यांनी आम्हाला परत एक मार्ग सांगितलेला आहे. आम्ही त्या मार्गाने आता निघालेलो आहे. धन्यवाद बाबा.
हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि पाहण्यासारखं अजून काय काय आहे म्हणजे गडावरती?
गडावरती आता विहीर भेटेल बघा तुम्हाला खाली फिरायला आणि पाहण्यासाठी म्हणजे नवरा नवरीचा डोंगर आहे पुढं, पुढच्या साईडला त्या गडावर दिसेल तुम्हाला.
हां हां,
अमय हा ना काय हो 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 वेट
बाबांच्या म्हशी बघू शकता, बाबांच्या आवाजाने
गप या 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 ए या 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 या.
कंट्रोल करतात त्यांच्या आवाजाने ते. बाबांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला एक वाट दाखवली, त्या वाटेने चाललेलो आहो आम्ही, चाललेलो आहोत. आणि महेश भाऊला भाऊ बघू शकता की त्याला खूप एनर्जी आली आता. त्या तर पूर्ण जो चढाईचा पट्टा होता, जे कठीण पॅच होता तो संपलेला आहे आणि आता थोडासा सपाटीचा चाललेला आहे, त्याच्यामुळे महेश भाऊ स्पीडने भरलेला आहे महेश भाऊनी. आणि हे फुलं बघू शकता, खूप खरंच अप्रतिम फुले आहेत, म्हणजे असा कलर पाहायलाच मिळणार नाही कुठं. आमच्या बॉटलमधलं पाणी संपलं होतं आणि आता हे जो निसर्गाचा झरा आहे हे म्हणजे काय फिल्टर करायची गरज नाही, एवढं प्युअर झऱ्याचं पाणी आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे आता आम्ही पिणार आहे का तर आम्हाला त्याशिवाय दुसरा सोर्स नाही आहे पाण्याचा.
आपण पाहू शकता झऱ्याचं खूप सुंदर पाणी आणि या ठिकाणी अमोल भाऊ फ्रेश होतात या सुंदर पाण्याने, थंड पाण्याने. कसं वाटतंय? कसं आहे पाणी?
हा, एकदम फ्रेश आणि एकदम भारी पाणी आहे.
पाणी कसं आहे?
म्हणजे आपण जे वॉटर मिनरल पितो त्यापेक्षा बी हे मला स्वच्छ आणि चांगलं वाटलं. म्हणजे कलरचा थोडासा हे आहे, चेंज आहे कलर ह्याच्यामध्ये, पण जी टेस्ट आहे ते एकदम प्युअर आहे. जे आपण फिल्टरचं पाणी पितो तर त्याच्यामध्ये बी थोडंसं आपण जे बाहेरनं एक्स्ट्रा मिनरल वगैरे टाकतो तर त्याची वेगळी टेस्ट लागते, थोडंसं मेटॅलिक वगैरे टेस्ट येते त्याच्यामध्ये.
हां,
पण ह्याच्यामध्ये असं काही नाही, जी ओरिजिनल प्युअर पाण्याची चव आहे ते तुम्हाला इथं आल्यानंतर नाही, पाणी प्यायल्यानंतर कळेल की पाण्याला चव काय आहे, ओरिजिनल पाण्याची चव ती इथं कळेल. बघू शकता आपण कमळगडावरती आल्यानंतर गोरक्षनाथ यांचं एक हे आहे, मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये आत्ता कोण आहे का नाही हे माहीत नाही ॲक्च्युली. आणि बघू शकता खूप जुनं आणि असं मंदिर दिसत आहे आणि ते पूर्ण दार लावून त्यांनी फिट केलेलं आहे मंदिर, त्याच्यामुळे आतमध्ये कोण आहे का नाही. ओहो, मस्त सुंदर असे मूर्त्या दिसत आहेत आपल्याला, गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ. तर आत्ताशी आम्ही कमळगडाच्या बेसला पोचलो आहोत. तर बघू शकता जंगल खूपच भयानक आहे, म्हणजे ह्याच्यावरती पूर्ण शेवाळ आलेला आहे झाडावरती, म्हणजे कायम इथं पाऊसच असतो आणि खाली पण चिखल आहे. आणि आम्ही खूप म्हणजे एक साधारण 3.5 ते 3 तास वरती चढत आहे डोंगरावरती, पण आम्हाला गड काय सापडला नाही. आत्ता एक मुलं भेटले आम्हाला जाताना, तर ते बोलले की अजून पाऊण तास लागेल. हे ऐकून आमचा महेश भाऊ तर पूर्ण खच्चीकरणच झालेलं आहे <laughs> महेश भाऊची, का तर ऑलरेडी आम्ही 3 तास चाललेलो आहोत.
तो कंटाळा पाऊण तास म्हणजे खूप आहे.
आणि रोड पण बघू शकता तुम्ही, एकदम आबाडदोबाड मुळ्यांनी घट्ट चिखल पकडलेला आहे. आणि तसं पाहिलं तर आपल्या शरीराची क्षमता तपासून घेण्यासाठी हा एक ट्रेक दिवस, एक दिवस नक्की तुम्ही करावा असं मला वाटते. खूप जुने जंगल म्हणजे बघू शकता तुम्ही.
चला चला, थोडं राहिले हो का, पाहू शकता कमळगडाकडे जाणार हा रस्ता अतिशय जवळ आले आणि त्याचं दर्शन आम्ही घेणार आणि पटकन रिटर्न फिरणार आहोत.
भयान शांतता आहे जंगलामध्ये. आणि हे झाड तुम्ही बघू शकता, म्हणजे काय अप्रतिम निसर्गाचा. आणि आम्ही सध्या तरी आम्हाला कोणच भेटलेलं नाही आहे, फक्त दोघंजण भेटली होती, ते पण आम्हाला सांगितलं त्यांनी लवकर जावा, अजून पाऊण तास लागेल, म्हणजे अजून आम्हाला एक तास तरी चालावं लागेल कंप्लीट. अंधार तर पडलेला आहे. महेश भाऊला रिटर्न जायचं टेन्शन आहे, बाकी काय नाही. रिटर्न जातोय का नाही आपण.
साधारणतः 5 ते 5.5 किलोमीटर रिटर्न जायचं आपल्याला.
आम्ही साधारण एक 3 ते 4 तास ट्रेक केल्यानंतर पूर्ण जंगलामधून तर हा शेवटचा एक टप्पा राहिला आहे, बघू शकता. ते बी दोन दगडाच्या काताळामधनं ही आहे शिडी आहे, हे शिडी पार केल्यानंतरनी वरती पोचणार आहोत आपण ते कमळगडावरती. तर चला वरती जाऊया. वरच राहू दे. बघू शकता तुम्ही कावेची विहीर, ते हेच एक वैशिष्ट्य आहे या गडाचं. तर आता आपण खाली जाणार आहोत, खाली गेल्यावरती मी तुम्हाला दाखवेलच.
मंडळी, आत्ता आपण गड पाहिला. त्या गडावरती या कमळगडावरती फक्त विहीरच हे एक प्रमुख आकर्षण आहे. बाकी या गडावरती दुसरं असं काही पाहण्यासारखं नाही आहे. सो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्याला असेच नवीन नवीन हटके व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.